हॅलो हॅलो काय करतेस कोण मीच बोलतोय ना बोलणार आओ कोण बोलताय अगं मीच बोलतोय कोण बोलताय तू मीच मीच बोलतोय म्हणलं तर नाव काय तुमचं नंबर कोणी दिला माझा अ नंबर काय मी कुठ्न पण काढू शकतो नंबर काढायला काय तेवढ अ काय नंबर कोणाकोन पण घेऊ शकता हो माझे मित्र भरपूर आहे तिथे नंबर मग तुझे मित्र भरपूर आहेत नंबर माझा कोणाकडून पण घेऊ शकतो हा कोण तू मी कोण का बोल ना तुमचं काम बोलाच आहे एक्सक्यूज मी नीट बोल कोण आहे तू अगं मी कोण कर कराय ना कुठं लागलाय फोन तुला कुठे लावायचं आहे तुलाच लावायचंय मला मी तुला ओळखत नाही का फोन करतोय तू मला सांग कोण बोलते तू नंबर कोणी दिला तुला हा नंबर वेगळा आहे तुझा ऍक्च्युली तुला नंबर कोणी दिलाय मला नाव सांग नंबर मी कुठन पण घेऊ शकतो मला तुला फोन लावायचा होता दिवस झालं झालं बोलून काय मी ओळखतच नाही तुला हा नंबर माझ्याकडे नाहीये कोण बोलते तू सॉरी हा रॉंग नंबर आहे ए नंबर काय नाही बर का मी बरोबरच फोन लावलेला आहे ए हॅलो तू जरा कॉल जरा चेक करून लावलाय ना काय माझा डोळा अजून चांगलं आहे ते मी बघूनच नंबर लावलाय ना तुझे डोळे चांगले तुला चेकिंग करायची परत गरज आहे करता का तेवढं माझे डोळे चेकिंग काही काय बोलतो बावलट नाही मी एवढं तुला बोलायचं बरं कळते मग काय अडाणी माणूस बोलू शकत नाही का जिथलं नाही तिथलं बोलत येणं ना तू इन्सल्ट करतोय इन्सल्ट आम्हाला सोयी नाही बरं का आपण मुद्याच बोल ना नंबर कोण का ना पहिली गोष्ट तुला ओळखत नाहीये दुसरी गोष्ट मला तू कोणी माहित नाहीये आणि हा नंबर नवीन आहे बर कुठं लागलाय फोन मी सांगतो बरोबर सॉरी यार रॉंग नंबर सॉरी रॉंग नाही रॉंग नाही बरं का सॉरी सॉरी कट करून नका तिकडून मी कट करणार अजिबात तसल काहीच करू नका पण ओळखत नाही तुमची काय दादागिरी माझ्या दादागिरी आहे का म्हणजे मी इकडून सरळच बोला लागलो आणि तुम्ही तिकडून चुकीचं उत्तर द्यायला सरळ सरळ बिरळ काय नसत मग काय असते तू काय काय बोलतोय मूर्ख तर मला शिव्या द्या लागल्या अजून काय तुला लाज बीज हाय का नाही का थोडी तुला आहे का काय तुला आहे का मोबाईल कशाला सांभाळते जवळ मोबाईल फोन करण्यासाठी नाही तर कशाला आहे मग असं कोणाला पण तुझ्या सारख्यानं करत बसू का मग काय त्यात तेवढ कोणी दिलाय तेवढं सांग कोण का देणार मला नंबर देणार सतराशे साठ जण आहे ती रॉंग नंबर रॉंग नंबर नाही बर का फोन ठेवायचा नाही ना तर मी माझा मोबाईल फोडून देणार धमकी आहे धमकी देतो धमकी देत ना मला ए, नीट बोल। आगा कुत्रे बोल अगं कुत्रे धमकी देत ना मी तुला मलाच मला शिव्या द्या लागले अजून उरपट तू तुला का अरे, अरे यार ब्रदर निर्ग नंबर किसने दिया रे मला डायरेक्ट ब्रदरच आता ओळख न डायरेक्ट ब्रदर हा मग काय बोलायला पाहिजे तुला काय का काय व्हीआयपी आहे का मग काय व्हीआयपी आय मी फार्मर आहे तुला माहिती नाही काय एवढ बोलाच जरा चार शब्द प्रेमान व्यवस्थित समोर बोलाय कशाला फोन केला आहे तर ऐकून घ्यायचं काम आहे तुमचं ऐकून घेत नाही मी समजलं हॅलो बिलो तसलं काय म्हणायचं नाही बरं का एका भुकीतच आता आडवं करणार आहोत मी ए, language, language, करी, ने करी, ने करी, ते कोण बोलतंय रे तू तुला बोलण्याची लँग्वेज बिंग्वेज नीट वापरता येते का नाही तुला काही काही बोलतोय एका भुक्यात आडवा करीन हे करीन ते करीन जास्त शहाणपणा कशाला करतो खानपान अग पय कुत्रे तुला शहाणे आहेस मला माहित आहे तू पण कुत्रे असू द्या आम्ही कुत्री जाऊ बाकी टाकतो का आम्हाला रस्त्यावरची चांगली आहेत माणसं जनावर आहेत हा माहितीये माणसं जनावर आहेत तुम्ही इन्सान आहो तुम्ही मुलं आम्ही इन्सानच आहे आ, मुली तेवढ्या इन्सान आहेत आणि मुलं तेवढी कुत्रायती बरोबर आहे तुम्ही लोक पागाल होता ना लोक त्यांच्या माग आह कुठन शिकलीच तू करतोस आता वरती ते चाल मला माहित आहे मी योग्य ठिकाणीच फोन लावलाय मला माहिती आहे की समज ए एक एक मिनिट तू नक्की कोण बोलते हा, मला ते सांग आवाज तर ओळखीचा तर मला पण मला सांग कोण बोलतय काय राव मी पण जरा केली चेष्टा बर का मी नमज मोरे बोलतोय ओळखल का नाही आता तर काय झालं काय सॉरी बर तू हम्म नको मला सॉरी तुझला एक मित्र अग करावी म्हणलं जरा मैत्रिणीची चेष्टा अशी मग काय त्यात काय असते त्याला एवढं जाऊ दे मी कॉल केल्यावर तुला हसायला भेटले का नाही थोड तरी भेटलं पण ब्रदर बोल तरी पण फोन ठेवत नाही की तिने आलाय की प्रैंक चाललेला नक्कीच अगं जाऊ ती प्रॅंक कॉल असू दे ना काय काय ना मी तुला फोन केलाय ना बोलायला हे महत्वाचं आहे हा का कसे आहे बरे मी व्यवस्थित अ वो तुझं काय हलकोट साला इतक्या दिवसांनी मला फोन करतो एवढ्या दिवसांनी मेसेज केलाय बेकार म्हणजे पूर्ण फॉलोअर्स वाढल्यानंतर फ्रेंड फॉलोअर्स वाढल्यानंतर सगळे असे बिग फॅन बिग फॅन नंतर ना आमच्या गरीबांची आठवण येते नंतर नाही ग तुला विसरू शकत नव मी शेवटी केलाय का नाही कितीतरी दिवसानं कॉल केलाय केलाय करण्याला महत्व आहे काय ना काय येस बॉस मग काय तर बरं कसं चालू आहे शिक्षण वगैरे हो एकदम मजे मे बहुत मजे तुझ <laughs> <laughs> माझं काय आता शिक्षण संपलं समज शेतीत व्यस्त बघ हो मी आपलं चालेल चालेल बाकी काय मग अजून काय नाही मान हॅलो हा चालेल नंबर वेगळा विचारून केलाय प्रयंग करायला लय बेकार आहे अगं मग नवीन नंबरवरच कॉल करावा लागणार आहे ना तर सेव्ह नंबर असं कुठलं ओळख येणार ना आहे नाही येत ओळखायला तू भारी गेली माझी करावं लागते मला काय म्हणायचं आपल्या माणसाची चेष्टा करायची नाही तर करायची कोणाची हा बरोबर हा हो बरोबर आहे बरोबर जाऊ दे तू कधी येणार आहे इकडं आपल्या तुळजापूरला फिरायला येणार आहे तू नको टेन्शन ये तुळजापूरला काय येणार आहे बर बर चलतंय तुझी वाट बघ इकडं चालेल चालेल बाय काय घे मग काळजी स्वतःची करत जा कधी कधी अधून मधून कॉल हा हा ठीक आहे हा चलतंय ठेवू बाय